महाराष्ट्राची उपराजधानी असणाऱ्या नागपूरमध्ये सोमवारी संध्याकाळी दोन गटांमध्ये मोठा राडा झाला. हा राडा औरंगजेबाच्या कबरीवरून महल या ठिकाणी नागपूर येथील झाला. यामध्ये दोन गटांमध्ये भीषण वाद झाला, दगडफेक झाली, जाळपोळ झाली. पोलिसांना देखील ही परिस्थिती नियंत्रण करण्यामध्ये फार जद्दोजहद करावी लागली, कारण जो एक गट होता त्यांना दगडफेक केली, त्यानंतर पोलीस उपायुक्त यांच्यावर सुद्धा कुऱ्हाडीने हल्ला चढवला आणि त्यामुळे ही परिस्थिती आणखीच चिघळली आणि पोलिसांना अटोकात प्रयत्न करून 2-3 तासानंतर ही परिस्थिती शांत करण्यामध्ये पोलिसांना यश आले आणि याचे राज्यभर पडसाद उमटले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लोकांना शांत राहण्याचे आवाहन केलेले आहे. परंतु हा राडा झाला कशामुळे आणि दोन गटांमध्ये इतकं भीषण परिस्थिती चिघळण्याचं कारण नेमकं काय, हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता विरोधी पक्षातील नेत्यांनी हा हल्ला काही नेत्यांच्या चिघळखोर विधानांमुळे झाला आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर म्हणजे सरकारमधील काही मंत्री तसेच तेथील स्थानिक लोक यांनी हा नियोजनबद्ध कट असल्याचं देखील सांगितलेलं आहे किंवा शक्यता वर्तवलेली आहे. पोलिसांनी आता हा हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना किंवा तो वातावरण अशांत करणाऱ्या माणसांना धरपकड करण्याचं काम देखील चालू केलेलं आहे आणि आता सध्या नागपूरमधली परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. आता माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार नागपूरमधील महाल परिसरामध्ये हिंदुत्ववादी काही संघटनांनी औरंगजेबाची जी कबर आहे ती हटवण्यासाठी आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नेलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी औरंगजेबाची एक प्रतिकात्मक कबर तयार करून ती जाळली. परंतु वाद हा याच्यामुळे पेटला की त्या कबरेवरती त्यांनी हिरवी चादर ओढलेली होती आणि त्यामुळे दोन गटांमध्ये हा वाद निर्माण झाला. पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला, परंतु त्यानंतर गणेश नगर येथील पोलीस स्टेशनच्या बाहेर जमावानं गर्दी केली आणि त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून तेथे मोठा फौजफाटा देखील तैनात केला होता. आता सोमवारी संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यानमध्ये महाल परिसरातील शिवाजीनगर चौकामध्ये एका गटानं मोठ्या संख्यामध्ये जमावात येऊन घोषणाबाजी चालू केली. दुपारी हिंदुत्ववादी संघटनांनी जे आंदोलन केलं होतं त्याचीच प्रतिक्रिया म्हणून पहिल्या गटानं म्हणजे एका गटानं नारेबाजी चालू केली आणि त्या गटाला प्रतिउत्तर म्हणून 7-7:30 वाजता शिवाजीनगर चौकामध्येच दुसरा जे हिंदुत्ववादी गट होता त्यांनीसुद्धा नारेबाजी चालू केली. पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी गेले आणि त्यांनी दोन गटांना सेपरेट केलं. परंतु जो पहिला गट होता त्यांनी येथे दगडफेक करायला चालू केली आणि त्यानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ लागली, परिस्थिती अतिशय चिघळली.
मोठ्या प्रमाणात फौजफाटा तेथे आला. त्यानंतर दंगल नियंत्रण पथक देखील तेथे सामील झाले आणि त्यानंतर तेथे फार मोठ्या प्रमाणात जाळपोळ देखील एका गटानं चालू केली. तिथे असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. तिथे 2 JCB उभा होत्या, त्यांनासुद्धा जाळलं आणि त्यानंतर अश्रुधुरांचा वापर पोलिसांनी केला आणि तो जमाव जो होता तो चिटणीस पार्कच्या दिशेने मागे ढकलला. परंतु चिटणीस पार्कच्या तिथं जमाव गेल्यानंतर तिथे आणखी जमावाने 100-200 लोकांचा जमाव होता आणि त्यांनी दगडफेक, मोठमोठे दगड हे पोलिसांवर टाकण्यासाठी सुरुवात केली आणि यामध्ये अनेक पोलीस देखील जखमी झाले. JCBला आग लागलेली होती, त्यामुळे अग्निशामक दलाचे देखील जवान तिथं आले होते आणि अग्निशामक दलाच्या जवानांवर देखील दगडफेक करण्यात आली. रात्री 9, 9:30 म्हणजे तब्बल 2-3 तासानंतर रात्री 9, 9:30च्या दरम्यानमध्ये परिस्थिती पोलिसांना नियंत्रणामध्ये आणण्यास यश आलं आणि माहितीनुसार, माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार जवळजवळ 8 ते 10 पोलीस आणि 4 ते 5 अग्निशामक दलाचे कर्मचारी या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. आणि हा हल्ला जवळजवळ 2-3 तास चालू होता आणि सोशल मीडियावर, माध्यमांमध्ये सुद्धा याचे व्हिडिओ, फोटोज मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं आहे की आग विझवण्यासाठी आम्ही सर्वात पुढे असल्यामुळे त्या जमावातील लोकांनी दगड, चाकू त्यांच्याकडे होतं, जे असेल ते आमच्या दिशेने फेकत होते, आम्हाला मारत होते. काही जणांच्या हातामध्ये तर तलवारीसुद्धा होत्या आणि ते सुद्धा ते आमच्याकडे मारत होते आणि आग विझवण्यासाठी आम्ही सर्वात पुढं असल्यामुळे अग्निशामक दलाच्या परत बऱ्यापैकी जवानांना जखमी व्हावं लागलं. आता पोलीस उपायुक्त कदम यांच्यावर सुद्धा जमावानं कुऱ्हाडीनं हल्ला केला. यामध्ये त्यांच्या हाताला गंभीर जखम झालेली आहे. त्याचबरोबर जे पोलीस कर्मचारी आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी होते ज्यांच्यावर हल्ला चढवण्यात आला होता त्यांच्यावर आता उपचार चालू आहे. जमावाने तेथील बऱ्यापैकी चारचाकी, टू व्हीलर ह्या फोडल्या, पेटून दिल्या आणि त्यानंतर JCB पेटवल्यामुळे आगीचा एकच भडका तयार झाला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील त्या टायमाला झालं होतं. आता हा राडा झाला कसा हे थोडक्यात सांगतो. तर नागपूरमधील महाल परिसरामध्ये औरंगजेबाची कबर आहे आणि तेथे बजरंग दलाच्या हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाची कबर इथून हटवावी यासाठी आंदोलन केलं होतं आणि त्यासाठी त्यांनी औरंगजेबाची एक प्रतिकात्मक जी समाधी होती ती केली आणि ती तिथे जाळली. त्याचबरोबर एक धार्मिक पुस्तक जाळल्याची सुद्धा अफवा माध्यमांमध्ये पसरली आणि त्या अफवेमुळे तिथे ही परिस्थिती तयार झाली. परंतु आता नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे आणि नागपूरचे जे DCP आहेत त्यांनीसुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की ही परिस्थिती जी आहे ही गैरसमजातून तयार झाली आहे आणि लोकांनी बाहेर जाऊ पडू नये, दगडफेक करू नये आणि कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आत्ता सध्या नागपूरमध्ये जमावबंदी पोलिसांनी लागू केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नागपूरमध्ये महाल परिसरामध्ये जी घटना झाली त्याची पूर्णतः दखल घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की नागपूर हे अतिशय शांतप्रिय असे शहर आहे. नागपूरमधील महाल परिसरामध्ये जी घटना घडली ती अत्यंत चुकीची आणि दुर्दैवी आहे. नागपूरमधील लोकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कुठल्याही अफवांना बळी पडू नये. नागपूरमधील लोकांनी नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात सहकार्य केलेलं आहे. नागपूर हे अतिशय शांतताप्रिय आहे आणि मी नागपूरच्या पोलिसांशी कंटिन्यू संपर्कामध्ये आहे आणि लोकांना आवाहन करत आहे की शांत रहा, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि पोलिसांना सहकार्य करा, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की नागपूरला नेहमीच शांतता प्रिय असं शहर म्हणून ओळखलं जातं आणि नागपूरचा हा इतिहास आहे की नागपूरमध्ये नेहमी शांतता असते. त्यामुळे नागपूरमध्ये जे महाल परिसरामध्ये कृत्य घडलं ते अतिशय चुकीचं आहे आणि नागपूरकरांनी कुठल्याही खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि ज्या लोकांनी हे चुकीचं काम केलेलं आहे त्यांना सरकार शिक्षा करेलच असं आश्वासन मी देतो. देवेंद्र फडणवीस यांना देखील या घटनेची माहिती मिळालेली आहे आणि ज्यांनी चुकीचं वर्तवणूक किंवा कृत्य केलं आहे त्यांना कठोरात कठोर काय शिक्षा होईल याचं आश्वासन मी जनतेला देतो, असं गडकरी यांनी व्हिडिओ शेअर करून म्हटलेलं आहे. आता हा जो हल्ला झाला हा नियोजनबद्ध हल्ला केला असा संशय स्थानिकांनी तसेच नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी सुद्धा हा संशय व्यक्त केला आहे. दटके म्हणतात की दुपारी जी परिस्थिती होती आणि संध्याकाळी जी परिस्थिती होती यामध्ये विरोधाभास आहे. दुपारची परिस्थिती लगेच नियंत्रणामध्ये आली होती, परंतु संध्याकाळी जी महाल परिसरामध्ये दगडफेक जाळपोळ झाली ही तेथील लोकांनी न करता इतर आजूबाजूच्या वस्तीवरील लोकांनी प्लॅनिंग करून ती दगडफेक जाळपोळ केली आणि त्यांनी निवडून निवडून टिपून टिपून लोकांच्या घरांवर दगडफेक केली, जाळपोळ केली आणि या लोकांनी पूर्ण नियोजनबद्ध प्लॅनिंग करूनच ही घटना केलेली आहे असा संशय देखील तटके यांनी व्यक्त केलेला आहे. तटके म्हणतात की माझ्याकडे 150हून जास्त व्हिडिओज आहे आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलं त्यांना कठोरातली कठोर कारवाई त्यांच्या विरोधात करण्यात येईल असं सुद्धा तटके यांनी सांगितलेलं आहे. तर सेम असाच संशय तेथील स्थानिक लोकांनी सुद्धा केलेला आहे. तेथील एका स्थानिक व्यक्तीने असं सांगितलेलं आहे की हा जमाव नियोजनबद्ध होता, त्याच्यातील एकही चेहरा ओळखीचा नव्हता. त्यांनी तोंडाला मास्क लावलेलं होतं आणि त्यांनी निवडून निवडून घरांवर दगडफेक केली, हल्ले केले आणि येथील एका वृद्ध महिलेची परिस्थिती देखील खालावली. हा सगळा प्रकार बघून मग तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. <laughs> तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हा नियोजनबद्ध कट आहे असा संशय व्यक्त केला आणि त्यांनी सुद्धा असंच सांगितलं की दुपारी झालेली घटना आणि संध्याकाळी झालेली घटना ह्या दोन्ही घटना वेगवेगळ्या आहे. कारण दुपारी झालेली घटना ही लगेच नियंत्रणामध्ये आलेली होती, संध्याकाळी झालेली घटना ही नियोजनबद्ध करण्यात आलेली आहे आणि औरंगजेबा चे सांत्वन करणारे लोक हे देशद्रोही आहेत असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मात्र विरोधी पक्षनेते यांनी या प्रकरणावरून सरकारला चांगलंच घेऱ्यामध्ये धरलेलं आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की नागपूर हे अतिशय शांतप्रिय शहर आहे, परंतु मंत्रिमंडळातील नेत्यांच्या चिथवणीपूर्व विधानांमुळे हे प्रकार घडला असं सुद्धा त्यांनी सांगितलं. जाणून बुजून दोन गटांमध्ये भांडणं लावून दिले जातात आणि हिंदू मुस्लिम टार्गेट एजेंडा करून दोन समाजामध्ये भांडणं लावून आपली राजकीय पोळी भाजली जाते असं सुद्धा अंबादास दानवे यांनी सांगितलेलं आहे. सोमवारी झालेल्या हल्ल्यानंतर मुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे यांची तातडीने सागर बंगल्यावरती बैठक झाली आणि त्यानंतर कडक पवित्रा घेत ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करावी असे आदेशसुद्धा त्यांनी यंत्रणांना दिले आणि त्यानुसार पोलिसांनी आता हल्लेखोरांना पकडण्याचे काम चालू केलेलं आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी जाऊन या समाजकंटकांना पकडण्याचं काम पोलीस करत आहे. तसंच वेगवेगळ्या इमारतींमधून सुद्धा या लोकांना पकडण्याचं काम पोलीस करत आहे. आतापर्यंत जवळपास 80 लोकांना या पोलिसांनी पकडलेलं आहे. तर आजच्या म्हणजे काल जो प्रकार नागपूरमध्ये झाला, दोन गटांमध्ये जे भांडण झालं, याच्यावर तुमचं काय मत आहे हे किंवा तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये कसं आहे की दोन गटांमध्ये भांडणं लावून आपण हिंदू मुस्लिम एजेंडा करणं हे कितपत योग्य आहे किंवा याचं म्हणजे ही कबर इकडून काढा, इकडे हिंदूंचं मंदिर बांधा किंवा तिकडं मुसलमानांचं बांधा, हे का किंवा कुठपर्यंत ह्या गोष्टी योग्य आहेत, ह्या करणं खरंच योग्य आहे की अयोग्य आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की मला सांगा.